चला तर मग आता आपण स्वीट कॉर्न पासून आप्पे आणि हे टोमॅटो कांद्याची चटणी तयार करून घेऊ. हॅलो फ्रेंड, Maa Ki Rasoi मध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला काय स्वीट कॉर्न मका सोलून घेतली, शिजवलेली नाही, कच्चीच आहे. आता आपल्याला त्याचे ना आप्पे करायचे. तर आपण काय करायचं, ह्या मिक्सरमध्ये ही बारीक करायची पाणी न घालता. त्याच्यामध्ये थोडा 2 चमचे बेसन घालायचं, 2 चमचे गरा घालायचा, गरा रवा सुजी, बघा तुमच्याकडं काय म्हणते ती, मोठी बारीक कोणतीही चालती घालायचं. लसूण घालायचा, कांदा घालायचा, हे लसूण घालायचं, कांदा चॉपरमधून काढून बारीक करून घालायला, लसूण अद्रक आणि हिरवी मिरची घालायची ह्याच्यामध्ये. आता हे सगळं भिजवून 2 घंट्यासाठी भिजवून ठेवायचं आणि त्याच्यामध्ये किंचित सोडा टाकायचा. सोडा नाही टाकला तर आप्पे फुगत नाहीत बरं का, आप्पे खूप चिकट चिकट लागते तर. आणि थोडं गरम तेल टाकायचं आणि आप्पे पात्रामध्ये ह्याचे आप्पे करायचं. तर हे भिजवून ठेवते मी मिक्सरमधून काढून. आता हे बघा, हे स्वीट कॉर्न काढले, 2 स्वीट कॉर्न काढले बरं का, न पाणी टाकता काढले ते स्वीट कॉर्न आणि शिजवलेले पण नाहीत बरं. आता मी ह्याच्यामध्ये ना 2 चमचे, आता हे 1 चमचा मोठा आहे, 1 चमचा बेसन टाकणार आहे आणि आणखीन थोडं टाकणार आहे वरती. आता ह्याच्यामध्ये ना एक 4 चमचे पोहे खायचे, 4 चमचे गरा टाकणार. आता हे मिक्स करणार आहे सगळं. आता मी ह्याच्यामध्ये पनीर टाकणार आहे. हे पनीर मी घरी तयार केलेलं आहे. ह्याचा चुरा हाताने केला की चुरा होतोय. हे थोडं फ्रीजमध्ये ठेवलं म्हणून गच्च झाले, म्हणून ह्याच्यामध्ये पाणी टाकलं. हे पनीर पण ह्याच्यामध्ये मिक्स करणार आहे. ह्याच्यामध्ये थोडे काळ्या मिऱ्या टाकणार आहे, हिरवी मिरची, अद्रक आणि लसूण टाकले. आता ह्याच्यामध्ये मिरची टाकणार नाही, थोडी हळद पावडर आणि काळी मिरी टाकणार आहे आणि पनीर टाकणार आहे. थोडा सोडा नाही तर तेल टाकणार आहे गरम करून. <clears throat> ते बिना ह्याचे केले बिना त्याचे केले तर तसले निबर डक्कनी बराबर न लागणारे करायचे नाहीत बघा. त्याच्यामध्ये थोडा सोडा टाकायचा. तर खूप जण दाखवतात मी ह्याच्यात सोडा टाकला नाही, मी ह्याच्यात काय टाकलं नाही, ते तसलं बराबर लागत नाही, पिटूळ पिटूळ लागतंय. म्हणून ह्याच्यामध्ये ना थोडा तेल तर टाकायचं गरम करून 2-3 चमचे, नाहीतर मग पण थोडा सोडा टाकायचा, पिंचभर सोडा टाकायचा, जास्त टाकायचा नाही, करताना टाकायचा आहे ते सुद्धा. आता हे मिक्स करून मी 2 घंटे ठेवते. मी 2 घंटे ठेवणारच आहे. कोण लगे लगे करते पण लगे लगे केलेले काय एवढे चांगले होत नाही. तर मी 2 घंटे भिजवून ठेवणार आहे. आणि टोमॅटो, कांदा, लसूण आणि कोथिंबीरीच्या काड्या ह्याची चटणी करणार आहे मी ह्याच्याबरोबर. नाहीतर मग कोथिंबीर, चाट मसाला, जिरे ह्याची चटणी करणार आहे. कोथिंबीर हे ओल्या खोबऱ्याची पण चटणी केली तर चलती, तुम्हाला जे आवडेल ते करा. मी करताना मी तुम्हाला चटणी दाखवते. आता हे बघा, मी उत्तप्पे करणार नाही, त्याच्याबरोबर खाण्यासाठी मी चटणी करायला ह्याच्यामध्ये मी उडदाची डाळ टाकते. आता उडदाच्या डाळीबरोबर मी कांदे आणि लसूण भाजून घेणार आहे.
आता उडदाची डाळ टाकली ना, ह्याच्याबरोबर कांदे लसूण भाजून घेणार आहे बरं का. थोडी डाळ भाजू देते अगोदर. मला हरभऱ्याची डाळ टाकायची होती, पण माझ्या हरभऱ्याची डाळ संपलेली आहे. मी ह्याच्यामध्ये थोडी तुरीची डाळ टाकणार आहे, नाहीतर मसूरची डाळ टाकणार, ती पण चलती. आणि कोणतीच डाळ नाही टाकली तर हे फक्त उडदाची डाळ पण चलते बरं का. आता थोडी भाजून घेते आणि त्याच्यात कांदा आणि टोमॅटो भाजून घेते. कांदा, टोमॅटो, थोडी लसूण आणि अद्रक, एक हिरवी मिरची. हिरवी मिरची मी आपेमध्ये टाकली ना म्हणून जास्त नाही घेणार आता. आता हे सगळं मिक्स करून मी भाजून घेते आणि भाजून घेताना चटणी करताना तुम्हाला दाखवते. आता हे आता कांदा आणि ती डाळ बरोबर भाजली जाते, नाहीतर मग डाळ जास्त भाजल आणि कांदा कमी भाजल ना, तर ती चांगलं लागणार नाही तोंडाला आपल्या. आणि हे स्वीट कॉर्नचे जे मी आप्पे करायले ना ते खूप पौष्टिक असते बरं का. पण त्याच्यामध्ये थोडं तेल गरम करून टाकायचं तर सोडा टाकायचा, ते फुगत नाही. चपटे चपटे तसले कसे खाणार तुम्ही पिठाचे गोळ गोळ गोळ, त्याच्यामध्ये पीठ राहते, काहीतरी टाकावंच लागतं त्याच्यामध्ये, नाहीतर ते फुगून येत नाहीत चांगले आणि त्याला चांगली बाइंडिंग येत नाही मध्ये. आता हे काही चांगले भाजून घेते. ह्याच्यामध्ये पाहिजे तर थोडा ओला खोबरा टाकते, माझ्याकडं खोबरं आहे ओलं, ओलं खोबरं टाकते आणि वरून त्याला तडका देते. एवढं भाजून घेते आणि ह्याच्यामध्ये टोमॅटो पण मी तुकडे करून भाजून घेणार आहे. तुम्हाला आता सांगितलं मी दाखवणार नाही. आता हे टोमॅटोचे तुकडे करते कांदा चांगला भाजल्यानंतर आणि त्याच्यामध्ये टोमॅटो पण चांगला भाजून घेते. आता मी ह्याच्यातनं लसूण, कांदा आणि उडदाची डाळ आणि हिरवी मिरची हे टाकलेले, हे चांगलं भाजून घेते आणि हे सगळं पुन्हा मिक्सरमधून काढते. मला त्या आपेच्या पिठामध्ये थोडं दही टाकायचं होतं, मी विसरले, सॉरी बरं का. त्याच्यामध्ये थोडं दही तर टाका, नाहीतर लिंबू सत्व टाका. लिंबू सत्व टाकलं तरी चव खूप छान लागते बरं का ते. आता हे चांगलं भाजून घेते आणि टोमॅटो बारीक चिरून हे कांदा चांगला भाजला की त्याच्यावर टाकते. आता हे बघा, हे कांदे चांगले भाजले, त्याच्यापेक्षा जास्त भाजायचे नाही चटणीला. जास्त भाजलेले कांदे चांगले लागत नाहीत, फक्त मऊ होऊ द्यायचे बरं चटणीमध्ये टाकताना. का डाळ पण छान भाजली, म्हणूनच आता ह्याच्यामध्ये ना मी टोमॅटो टाकणार. 2 टोमॅटो टाकले, एक कांदा टाकला. आता हे चांगलं भाजून पाणी सुटून मऊ होऊ द्यायचं बरं का टोमॅटो. आणि ते टोमॅटो मऊ झाला की हे कोथिंबीरीचे देठ आहेत बरं का, कोथिंबीरीच्या देठाने सुगंध खूप छान येतो आणि खूप टेस्टी होती चटणी. आता ह्याच्यामध्ये खोबरा नाही टाकणार का तर चटणी वाढेल, चटणी खायला कोणी नाही माझ्याकडे जास्त.
आता हे चांगले टोमॅटो भाजले की ह्याच्यामध्ये हे देठ टाकते कोथिंबिरीचे आणि परत चटणी मिक्सरमधून काढून वरून तडका देते त्याला. लाल मिरची, राई, मोहरी, जिरे आणि हिंग. ह्याच्यामध्ये थोडं मीठ टाकते आणि मोहरी, जिरे आणि मोहरीची फोडणी घेताना त्याच्यामध्ये थोडी लाल मिरची आणि काळा मसाला टाकते आणि थोडी साखर टाकते. किंचित टोमॅटोनी आंबटपणा येते बरं का, म्हणून साखर टाकावीच लागते. आता हे देठ पण टाकते बघा ह्याच्यामध्ये. कोथिंबीरीचे देठ सांभाळून ठेवत जावा. आता हे चांगले भाजले थोडे, टोमॅटो चांगले मऊ झाले की मी बंद करणार आहे गॅस बरं. आता हे पनीर चांगले मऊ झाले, मी मिक्सरमधून काढून त्या ह्याच्यामध्ये स्वीट कॉर्नमध्ये मिक्स करते. हाताने मिक्स होणार नाही. आता हे बघा, टोमॅटो, कांदा, लसूण, हिरवी मिरची आणि एक कोथिंबीरीचे देठ भाजले होते, त्याच्यामध्ये काळं मीठ टाकले, जिरे टाकले, तर साखर टाकली आणि आता ह्याच्यामध्ये थोडा लिंबू पिळायचा. आता हे मिक्सरमधून काढते. आता हे बघा, हे चटणी तयार झाली, मिक्सरमधून काढली मी. आता ह्याच्यामध्ये ना थोडा हिंग टाकणार आहे, जिरे टाकणार आहे, कढीपत्ता टाकणार आहे, हिरवी मिरची टाकणार आहे ह्याच्यामध्ये आणि लाल मिरची फोडणीत टाकणार. आता हे का हे तेल गरम झाले, ह्याच्यामध्ये अगोदर मिरची गरम झालेलंच नाही आणखीन, ते खूप वेळ झाला मी गॅस गरम ठेवली होती शेगडी, पण गरम झालेलं नाही. कढई गरम ठेवली होती पण गरम झालेलं नाही. आता हे का हे तेल गरम झाले, ह्याच्यात मोहरी टाकली. मोहरी तडतडून आली की जिरे टाकायचे.
मोहरी तडतडायली, आता ह्याच्यात जिरे टाकते, परत हिंग टाकते. आता कढीपाला हिरवी मिरची टाकते, थोडीशी मिरची टाकते ह्याच्यामध्ये फोडणीमध्ये आणि बंद करते. आता काही फोडणीचा तडका ह्याच्यामध्ये देते. आता आता ह्याला तडका दिलाय. आता ह्याच्यामध्ये कोथिंबीर टाकायची आणि चटणी मिक्स करून सर्व करायची. जास्त फिकी पण करू नका बरं, जास्त फिकी पण केली तर ही टेस्टी लागत नाही. बघा कशी दिसायली ही टोमॅटो आणि कांद्याची चटणी आप्पे बरोबर खायला. हे पितळ्याचा चमचा आहे म्हणून ह्याच्यामध्ये ठेवत नाही. पितळ्याच्या चमच्याची कलई कडकलेली वाती चव येते म्हणून ह्याच्यामध्ये ठेवत नाही. आता मी हे झाकून ठेवते. हे बघा, मी हे लोखंडाच्या तव्यावर आप्याचा तवा गरम ठेवला आहे, म्हणजे आप्पे जास्त जळत नाही. आता इथं तेल गरम केले बरं का मी, हे तेल गरम केलेलं ह्याच्यामध्ये टाकायचं. आता ह्याला मिक्स करून घ्यायचं, एकाच ऑप्शनमध्ये मिक्स करायचं इकडं असं एकाच ऑप्शनमध्ये मिक्स करायचे. आता तवा गरम झालाय, मी सोडा टाकला ह्याच्यामध्ये अर्धा चमचा. असं ह्याला हलवायचं, चव बघायची, मीठ कसं आहे ते बघायचं असं थोडंसं. का तर मीठ कमी झालं तर चांगलं लागणार नाही. ह्याच्यामध्ये ना मला थोडा लिंबू पिळावा लागणार आहे. लिंबू सत्व टाकलं होतं पण तेवढी काही टेस्ट आलेली नाही, थोडा लिंबू सत्व टाकते आणखी ह्याच्यामध्ये आणि परत ह्याच्यामध्ये घालते. हे गरम झालेलं आहे आता ह्याच्यामध्ये लिंबू सत्व टाकावं लागेल. आता बघा, हे आप्पेचा तवा गरम झाला, लोखंडाच्या तव्यावर तवा ठेवला आहे आणि त्याच्यावर हे आप्पेचा तवा ठेवला आहे. चांगले होते आप्पे म्हणून, करपत नाहीत म्हणून. हे मधले आप्पे नंतर टाकलेत बरं का, मधले आप्पे कधी पण नंतरच टाका, जळत असते हे अगोदर टाकायचे, परत नंतर टाकायचे. आता बघा हे फुगायले, तर ह्याच्यावर झाकण ठेवून मी 5 ते 7 मिनिट ठेवते आणि परत ह्याला पलटी करते. आता हे बघा असे भाजून वाफून आलेत बरं का. आता आपल्याला ह्याला असे करायचे, तर पालते कोरा करायचे ह्याला.
चांगले भाजलेत खालून. मी तव्यावर ठेवले ना, लोखंडाच्या तव्यावर ठेवले, करपत नाही म्हणून. चांगले फुगून पण आले तर आणि चांगले भाजलेत पण. हो का, असे हाताने उलटे पण केले तर होते बरं का. ह्याच्यावर तेल सोडायचं थोडं, का तर मला काम होतं दुसरं, मी दिवा करायला गेले होते, गणपतीचे दिवस आहेत ना, ते मला थोडं हे उलटायला उशीर झाला आहे. हो का, किती छान झालं. आता हे सगळे उलटे करते ना, ह्याच्यावर तेल सोडते. छान झाले का, स्पंजी झाले ते एकदम. हो का, छान भाजायला. हे का, आपे एकदम छान तयार झाले बरं का, खुसखुशीत पण झालेत. आता हे भाजायला येतात. माझ्या जरी स्वीट कॉर्नपासून तयार केलेल्या आपेची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉन क्लिक करून कमेंटमध्ये मला सांगा की तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली. ह्याच्यामध्ये गाजर घाला, टोमॅटो घाला, बटाटे घाला, मटर घाला, तुम्हाला जे आवडते ते सगळं घालून तुम्ही हे तयार करू शकता. कांदा पण चॉप करून घाला, मी घातलेला नाही. हो का, छान झालं आहे. हो का, हो का, किती सुंदर झालं आहे. हो का, धन्यवाद.